तर दिवसा मुडदे पडतील. नामदेव शास्त्रींच्या वक्तव्यावर धनंजय देशमुख संतापले, म्हणाले, आमची मानसिकता काय असेल? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं असून राजकीय नंतर आता आध्यात्मिक संत महंतांनी या प्रकरणात उडी घेतली आहे. राज्याचे अन्नपुरवठा मंत्री आणि बीडमधील नेते धनंजय मुंडे यांनी भगवान गडावर जाऊन भगवान बाबाचे दर्शन घेतले आणि भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्यासोबत राजकीय सामाजिक परिस्थितीवर भाष्य केलं. त्यानंतर धनंजय मुंडे हे खंडणी प्रकरणात गुन्हेगार नाही ते हे मी 100% खात्रीनं सांगतो असंही त्यांनी म्हटलंय. मात्र हे सांगत असतानाच आरोपींना आधी चापट मारली गेली, त्यानंतर हे घडले, त्यामुळे आरोपींच्या मानसिकतेचाही विचार करायला हवा असं नामदेव शास्त्री यांनी म्हटले. त्यावर बोलताना धनंजय देशमुख यांनी म्हटलंय की एक चापट मारली म्हणून त्याच्या बदल्यात 10 चापटा त्यांनी मारल्या असत्या तरी चाललं असतं, मात्र केवळ एका चापटेच्या बदल्यात अशा प्रकारचा भीषण खून करण्यात आलाय. संतोष देशमुखने ज्या आरोपीला चापट मारली त्या चापट मारलेल्या आरोपीवर 22 गुन्हे आहेत. एक चापट मारली म्हणून त्यांनी एवढा भीषण खून केला. एका चापटीच्या बदल्यात त्यांनी आम्हाला 10 चापट्या मारल्या असं तरी चाललं असतं असं म्हणत नामदेव शास्त्री यांच्या वक्तव्यावर धनंजय देशमुख यांनी आपली भूमिका मांडली आणि यावेळी शास्त्री महाराजांच्या वक्तव्यावरून त्यांनी संताप व्यक्त केला आहे. एक चापट मारली म्हणून त्यांची मानसिकता काय झाली असेल असं तुम्ही म्हणता, मग आज आमची मानसिकता काय झाली असेल हे समाज बघतोय, सगळे लोक बघतायत, त्याचंही उत्तर दिलं गेलं पाहिजे असं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आरोपींना फाशी होणार असं म्हटलंय, आता त्याची आम्ही वाट बघतोय आणि तीच आमची मानसिकता आहे असं धनंजय देशमुख यांनी म्हटलं आहे.
नाही, मी त्यावर काय बोलणार नाही. मी न्याय मागतोय. माझ्या भावाची ज्यांनी हत्या केली त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आम्ही न्याय मागतोय. ते न्यायाच्या भूमिकेमध्ये असणारे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, आमचा यांच्यावर विश्वास आहे आणि न्यायप्रविष्ट आहे हा विषय. आम्ही जो आम्ही न्याय मागतोय त्या न्यायावर त्यांनी विश्वास दिलेला आहे. या पलीकडे मी याच्यावर काय बोलणार?
एका संवेदनशील प्रकाराच्या आडून राजकारण केलं जात आहे आणि या राजकारणातून धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जात आहे असं देखील महंत नामदेव शास्त्री यांनी म्हटलंय. घटना ही संवेदनशील आहे, परंतु या घटनेच्या आडून जे राजकारण होते त्यावर भाष्य केले त्यांनी, त्याबद्दल काय?
मग जिल्ह्यातले सगळे लोकप्रतिनिधी ह्याच्यात उतरले नसते ना, ह्याच्यात जर राजकारण होत असतं तर ते सगळे लोकप्रतिनिधी विविध जातीचे आहेत, विविध पक्षाचे आहेत, विविध संघटनेचे आहेत. ते न्याय मागतात देशमुख कुटुंबियाला आणि देशमुख कुटुंबीय पण म्हणजे वारंवार म्हणतंय याच्यात कुठंही आतापर्यंत राजकारण होत नाही. जे आरोपीचं समर्थन करण त्याला कोणीतरी बोलणारच आहे. त्याच्यामुळे जे देशमुख कुटुंबीय समर्थन म्हणजे ज्या न्यायाचं समर्थन जे करतायत, न्याय मागतायत, त्यावर आम्ही त्यांच्यावर आमचा विश्वास आहे.
धनंजय मुंडे हे दोषी नाहीत असं देखील महंतांनी म्हटलं.
त्यांना जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे.
नाही, मग आमची मागणी काय माहिती आहे का? आरोपींना फाशी द्या, आरोपींना शिक्षा द्या. आम्ही जे आरोपी नाहीत त्यांना असं कुठं ऐकलंय का तुम्ही, बघितलं का असं कुठं? असं आम्ही म्हणतच नाहीत. आम्ही जे आरोपी आहेत ना त्यांना शिक्षा द्या म्हणतो. म्हणून म्हणजे जास्त दुसरं काही सुचायची गरजच नाही.
जे काही लोक तिथे खंडणी मागायला आले होते त्यांना देखील मारहाण झाली होती.
हा, त्या संदर्भात मी बोललो मगाशी, आत्ता पण बोलतो तुम्हाला. जर त्यांना कुठं थापडथुपड झाली असली आणि त्याच्या बदल्यात जर त्यांनी खून केला तर त्या लोकांचं सगळं कॅरेक्टर कदाचित माहीत नसणार की ते कोण लोक होते, ते साधू संत होते का ते म्हणजे मागून खाणारे लोक होते का काय होते. त्यांनी खंडणीचे त्यांच्यावर आधी पण गुन्हे आहेत, त्यांच्यावर 6, 8, 10, 22 पर्यंत एका एकावर गंभीर गुन्हे आहेत. काही आरोपी त्याच्यातले फरार आहेत कागदपत्रावर, त्याच्यावर कुठलंही कारवाई झालेली नाही. आणि म्हणून त्यावर जर कारवाई झाली असती तर परत ते तिथं तरी आले नसते. किंवा समजा एखाद्याच्या गावात गेलेत आणि सरपंचानं तिथं का म्हणजे एखाद्या दलित बांधवाला मारल्यावर जर तिथं जाणं चुकीचं असलं तर मग त्या दलित बांधवाला पण मारून टाकलं असतं.
Bureau report, SBN Marathi, Beed.